हे दोन पोरं यांच्या कमरेला चाकू आहे आणि हे वाद करायच्या तयारीमध्ये आहे. अटॅक करायच्या तयारीत असताना मी ती काडी विसरली आणि त्याला चाप दिला. ही आमच्या सर्व आयोजकांची किंवा माझी होती आणि ती मी पूर्ण केली, त्याचा मला जराही पश्चाताप नाही. सर, जो माझ्यावर गुन्हा दाखल करण्याचं सांगितलं, आता ॲक्च्युली एकाच महिन्या एकाच आठवड्यात या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर माझ्या काही जवळच्या पत्रकार मित्रांना, काही राजकीय मित्रांना फार आनंद झाला, असुरी आनंद झाला असणार. काहींना वाटलं की आता हे खूप मोठं काही विषय आहे, परंतु एकशे छप्पन तीन हे कलम असं असतं की ज्या कलमानुसार अनेक मुख्य माजी मुख्यमंत्र्यांवर अनेक नेत्यांवर गुन्हा दाखल होतो, कारण त्याच्यामध्ये दुसरी बाजू ऐकल्या जात नसते. <clears throat> एखादी तक्रार पोलीस स्टेशनला दिल्यानंतर त्या तक्रारीच्या पोलिसांनी चौकशी केली, काही तथ्य आढळले नाही तर त्या पैसा ऑगस्टमध्ये ते लोक कोर्टात जात असतात आणि एकतर्फी ज्याच्यात बाजू ऐकल्या जात नाही. या प्रकरणामध्ये जर मी हायकोर्टामध्ये जर माझी बाजू मांडली असती तर कदाचित हायकोर्टात प्रकरण खारिज झालं असतं, कारण ऑलरेडी या सगळ्या गोष्टीची तपासणी पोलीस करेल, अहवाल पोलिसांनी दिलाय की इथं संजय गायकवाडचा काही संबंध नाही. साधी गोष्ट आहे, संजय गायकवाडनी करोनाच्या काळामध्ये लाखो क्विंटल धान्य फुकट लोकांना वाटलं, त्याची किंमत किती कोटीमध्ये असेल. आपल्या पत्रकारांना देखील आम्ही मदत करताना किती मध्ये मदत केली याचा जर आकडा काढला तर त्या वीस लाखाच्या जमिनीपेक्षा तिप्पट येतो. मी शिवरायांचे पुतळे, सगळ्यांचे पुतळ्याला सव्वा कोटी रुपये माझे प्लॉट विकून टाकले, सव्वा कोटी रुपये तिकडे दिले. शिवजयंती पाऊण कोटी रुपयाची स्व खर्चाने केली. मग दोन दोन आणि पन्नास साठ घरं पाच पाच लाखाची मी कार्यकर्त्यांना बांधून दिले. ज्याला चार पाच कोटी रुपयाचं मी एवढं सगळं उघड्या मनानं जर दान करतो तर वीस लाखाच्या जमिनीची मला काय गरज आहे, काय गरज आहे? आमच्या चार भावांकडे जवळपास आमच्या वडिलांची जी जमीन आहे तिचे साडेतीनशे प्लॉट आहे. एका प्लॉटची किंमत कमीत कमी पाऊण लाख पाऊण कोटी आहे, एवढी आमच्याकडे आहे. दहा वीस लाखाची जमीन का आम्हाला ताबा करून काय करायचं आहे? पण विनाकारण समोरचे लोक ब्लॅकमेल करतात. त्यांचा ते चौबेबाईचा आणि त्यांचा वाद आहे, त्या चौबेबाईच्या ताब्यात ती जमीन आहे, आपला त्याच्याशी काही संबंध नाही. पण आमदाराला बोललं तर काहीतरी शाळा भरल किंवा याच्यापेक्षा दुसरा काही धंदा नाही. आणि म्हणून या तिन्ही गोष्टीचा खुलासा करणं मला आवश्यक होतं, म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी बोलून या ठिकाणी बोलवलं. त्यामध्ये आणखी अशी आहे की एक व्हिडिओ शिवजयंतीचा हा इलेक्ट्रिक मीडियावर व्हायरल झाला आणि त्याच्यामध्ये एकाला मी मारहाण करतानाच तो व्हिडिओ आहे आणि मग त्याच्यावर सर्व कॉमेंट्स वगैरे सगळं चालू झालं. वस्तुस्थिती अशी आहे की गेल्या चार पाच जयंत्यामध्ये शिवजयंती, संभाजी महाराज जयंती, बाबासाहेब आंबेडकर जयंती, एक गांजा पिणारं शहरामध्ये एक टोळकं असतं, गांजा बॉन्ड कॅप्टनचं कॅप्सूल ते घेतात आणि एकत्रित नशा करून मिरवणुकामध्ये बसून अनेकांना त्यांनी चाकू बसकले, अनेक महिलांना त्यांनी पाठीवर चाकू मारले, अनेक मुलींना चाकू मारले. ह्या घटना पोलीसच्या रेकॉर्डला दप्तरामध्ये त्याची नोंद आहे. ज्या दिवशी शिवजयंती निघाली त्या दिवशी देखील आम्ही पोलिसांना सांगितलं की अशा अशा प्रकारचं टोळकं घुसणार आहे. आता वास्तविक एवढ्या तीस चाळीस हजाराच्या क्राऊडमध्ये पोलीस कमी पडली आणि त्यांना शोधायला कमी पडली. पण जयस्तंभ चौकाच्या इकडे गेल्याबरोबर एक मुलगी माझ्याकडे आणि तिची आई धावत आली की हे दोन पोरं यांच्या कमरेला चाकू आहे आणि हे वाद करायच्या तयारीमध्ये आहेत. मी धावत त्या ठिकाणी गेलो, माझा बॉडीगार्ड धावत गेला, तर माझ्या बॉडीगार्डने त्याला पकडायचा प्रयत्न केला, तर तुम्ही व्हिडिओ बघा, त्यांनी अक्षरशः बॉडीगार्डला खाली पाडलेला आहे. जो आमचा योगेश मुळे आहे त्याला खाली पाडलेला आहे आणि ते दोघं पण शस्त्र घेऊन अटॅक करायच्या तयारीत असताना मी ती काडी हिसकली आणि त्याला चाप दिला. आता मिरवणूकमध्ये जेवढ्या काही महिला आल्या ह्या आम्ही शिवजयंती महोत्सव समितीने आवाहन केलं की कोणाच्या केसाला धक्का लागणार नाही, शिवरायांची जयंती आहे. शिवाजी महाराजांनी देखील त्या शिव महिलांच्या अब्रूवर हात घालण्याचे हातपाय छाटलेले, हा इतिहास आपल्या समोर आहे. आणि मग कोणी अशी प्रवृत्ती मिरवणूकमध्ये येऊन जर आमच्या आई बहिणीला इजा पोहोचण्याच्या प्रयत्नामध्ये असेल, ती छेड काढण्याच्या प्रयत्नामध्ये असेल, तर शंभर टक्के अशांना चाप द्यायची जबाबदारी ही आमच्या सर्व आयोजकांची किंवा माझी होती आणि ती मी पूर्ण केली. त्याचा मला जराही पश्चाताप नाही. आणि अशा प्रकारे माझा कार्यक्रम कोणताही असो, असे कोणी गैरकृत्य जर घुसले तर मी पोलिसांची वाट पाहणारा माणूस नाही. कारण शेवटी अनेकांनी पत्रकार प्रश्न केले की हे काम पोलिसांचं आहे, पोलिसांचं काम असतं तर शहरात गांजा कशाला असता, बॉन्ड कशाला असता, हे लोक घुसले कशाला असते, शहरातल्या गाड्या चोरी कशाला गेल्या असत्या. पोलीस यंत्रणा जर एवढी सक्षम असती तर हे गुन्हेगार घुसलेच नसते. आणि अशा वेळेला एक मुलगी मला येऊन सांगते की असं असं होतंय आणि काही पत्रकार मला सांगतात की आपण पोलिसांना बोला, पोलिसांना येऊस तर का त्याला सगळा कार्यक्रम करून द्यायचा होता. एखाद्या पोरीवर बलात्कार होतो आणि ती हाक मारते आणि ती मी म्हणायचं की मी आमदार आहे, मी त्याला पकडलं नाही पाहिजे, बलात्कार असं वाट पाहिली पाहिजे, हा तमाशा पाहायचा. उद्या उद्या तुम्ही तिकडनं म्हणसाल की हा याला काय लाज वाटते की नाही, याच्यासमोर अब्रू लुटला हा काहीच करत नाहीये. तर ही भूमिका जी मी घेतली त्या भूमिकेचा मला जराही पश्चाताप नाही आहे, या माझी योग्य भूमिका होती, त्याच्यामुळे हे देखील आपण लोकांपर्यंत पोहोचावं. दुसरा विषय, शिवरायांच्या भाषणामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्या व्हिडिओच्या अनुषंगाने जो गुन्हा दाखल झाला त्याच्यामध्ये माझा जो काही दात होता तो त्यांना दिला, त्यांनी तपासला, त्याच्यामध्ये काही तथ्य आढळलं नाही, त्याच्यामुळे तो गुन्हामध्ये तो गुन्हा देखील संपलेला आहे. चौथा विषय,
अहवाल आला का त्याचा?
सगळं संपलेलं आहे एका शब्दात सांगतो,
भाऊ, तो नकली दात होता का?
नकली होता.
ते आता तपासला त्यांनी.
ते तुम्ही म्हटलं संपला विषय,
आता जसं तुम्ही चोरून सगळी माहिती काढता त्यांच्याकडे पण काढा की खरंच तो कसा होता.
पण तुम्ही खरंच दात मा- वाघ मारला होता का?
आता परत त्या वादात ते एकटा सांगेन तुम्हाला मी.
भाऊ, कुठे मारला होता वाघ आपण?
आता तो विषय संपलेला आहे. तिसरा विषय,
जे काँग्रेसचे जे सहा नगरसेवक आपल्याकडे आले होते त्यांनी घर वापसी केली, काय सांगा?
आता राज्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की सकाळचा माणूस दुपारी कोण्या पक्षात जाईल, दुपारचा संध्याकाळी कोण्या पक्षात जाईल, हा काही मेळ राहिला नाही.
अगदी बरोबर.
म्हणून पुढच्या पंधरा दिवसात त्यांचं काय होईल हे मी तुम्हाला दिसून जाईल,
पुन्हा येतील आपल्याकडे.
काही सांगता येत नाही काय.
काय माहिती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.